नमस्कार मैत्रिणींनो, SANGS CREATIONSमध्ये आज पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण करतोय कमी साखर वापरून दोन प्रकारे कलिंगड आणि सफरचंदाचं सरबत. थंड आता पदार्थ उन्हाळ्यामध्ये आपल्याला लागतात, त्यासाठी आपण हे सरबत छान पद्धतीने करून दाखवणार आहोत. आता इथे दोन ग्लास दूध घेतलं आहे मी. थोडं दूध एका वाटीत घ्यायचं, पाव वाटी दूध, आणि त्यामध्ये आता आपल्याला सगळ्या पावडर मिक्स करायच्यात. कस्टर्ड पावडर अजिबात न वापरता आपण हे सरबत कशा पद्धतीने छान करू शकतो हे आता आपण इथे पाहणार आहोत. दोन चमचे आपण दूध पावडर आणि एक चमचा कस्टर्ड पावडर. छान गुठळ्या मोडून घ्यायच्यात आपल्याला छान. आणि आता हे जे गरम करायला दूध ठेवलं होतं आपण दोन ग्लास घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. कस्टर्ड पावडर अजिबात नाही वापरली तरी चाल चालते, कारण त्यामध्ये प्रिझर्वेटिव्स असतात. छान पाहू शकतो आपण फेटून घेतलं आहे, अजिबात लम्प्स नाही आहेत त्यामध्ये. आता हे आपण गरम दुधात ॲड करून घ्यायचं आणि दूध दुधामध्ये ही पावडर, हे जे मिक्सिंग आहे हे छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. सतत कन्सिस्टन्सी चेक करत राहायची हे ॲड केल्यानंतर, कारण दूध हळूहळू जसं ते शिजत जातील, आतली मिक्सचर्स म्हणजे पावडर जे आहे ती जशी शिजत जाते तसं आपलं दूध थिक होत जातं, घट्ट होत जातं. आणि गरम असताना थोडं आपल्याला पातळच दिसतं, पण नंतर ते घट्ट झाल्यानंतर छान असं घट्ट तयार झालेलं असतं. फ्रीजमध्ये ठेवावं लागतं हे आपल्याला. छान आपण घट्ट शिजवून घेतल्यानंतर आता आपल्याला दोन ते तीन तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. थोडी साखर ॲड केली आहे मी नावापुरती, अगदी दोन ग्लासांसाठी एक चमचाभर साखर ॲड केली, कारण आता आपल्याकडे पावडरचा गोडवा आहे. आणि आता आपण यामध्ये रोज सिरप जे ॲड करणार आहोत तर रोज सिरपचा देखील गोडवा यामध्ये असणार आहे. छान उकळून झालं आपलं. आता फ्रीजमध्ये ठेवायचं आणि त्यानंतर दोन ते तीन तासांनंतर बाहेर काढून घ्यायचं. खूप छान थिक झालेलं असतं, पाहू शकता. आता हे छान ऑलरेडी थिक झालेलं आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ते आणखी थिक होईल.
पाहू शकता फ्रीजमध्ये फ्रीजमधनं आपण काढून घेतलं आहे. छान आपल्याला हवं तसं थिक झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला ज्या हव्या त्या गोष्टी, हवी ती फळं आपण मिक्स करू शकतो आणि लगेच सर्व करायचं आहे. फळं टाकल्यानंतर अजिबात जास्त वेळ ठेवायचं नाही, इवन फ्रीजमध्ये पण नाही ठेवायचं. असं दूध तयार करून तुम्ही ठेवू शकता फ्रीजमध्ये, पण फळं टाकल्यानंतर ते लगेचच सर्व करायचं. एक चमचा रोज सिरप आधी टाकलं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि नंतर दुसरा चमचा ॲड करायचा आहे. थोडा लाईट पिंक कलर आला पाहिजे दुधाला, इतपतच आपल्याला रोज सिरप ॲड करायचं आहे. खूप असा डार्क लाल रंग नाही करायचा, नाहीतर मग ते खूप स्ट्रॉंग होतं, चवीला मग ते छान नाही लागत आणि मग फळांची चव पण लागत नाही आपल्याला. त्यामुळे अगदी कमीच ॲड करायचं. बस इतपतच आपल्याला लाईट पिंक कलरवर आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपली जी काही फळं आपण केलेली असतील, मी सब्जा देखील भिजवून घेतला होता रात्री, तो सब्जा ॲड केलेला करणार आता यात, आणि फळं जी आहेत माझ्याकडे ती मी ॲड करणार आहे. आता मी सध्या सुरुवातीला एक कलिंगड वापरून दाखवते सरबत करून. कलिंगड भरपूर आपल्याला हवं तेवढं ॲड करायचं, म्हणजे कलिंगड खाता खाता आपण हे सरबत सरबताची देखील मजा घेऊ शकतो. सब्जा ॲड केलेला आहे आणि आता आपण हे सर्व करणार आहोत. पाहू शकता छान असं घट्ट सरबत तयार झालेलं आहे आपलं. याला आपण कलिंगड शेक देखील म्हणू शकतो. आता दुसरी पद्धत, दूध आपण पुन्हा तेवढंच तापवून घेतलं आहे, थोडं जास्त घेतलं आहे मी त्यापेक्षा. आता यामध्ये आपण असंच ह्या ज्या दोन्ही पावडरी आहेत त्या ॲड करणार आहोत आणि यावेळी आपण गोडव्यासाठी खडी साखरेचे जे आपले मोठे खडे असतात, जे पौष्टिक असतात, खडी साखरेची जी कॅलरीज असतात त्यातल्या किंवा जे काही हे अस म्हणजे ही क खडीसाखर कम्पॅरेटिव्हली आपली जी रोजच्या क वापरातली जी खडी साखर असते त्यापेक्षा खडीसाखर वापरलेली केव्हाही चांगली कारण ती पौष्टिक असते. यामध्ये आपण पिठं म्हणजे आपली जी दोन्ही हे होते पावडर त्या ॲड केलेल्या आहेत. दोन चमचे दूध पावडर आणि एक चमचा कॉर्नफ्लॉवर. आता इथे ऑप्शनल आहे दूध पावडर. दूध पावडर जर नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर थोडं जास्त टाकून देखील करू शकता. आपल्याला फक्त दुधाला थिकनेस आणण्यासाठीच या गोष्टीचा वापर करायचा असतो, पण आपली जी मिल्क पावडर असते ती जर आपण ॲड केली तर मिल्क पावडरने याला आणखीन छान टेस्ट येते, त्यामुळे आपण मिल्क पावडर ॲड करा. पाहू शकता आपण लम्स सगळे फोडून घेतो आहे, कारण आपण नुसतीच अशी पावडर दुसऱ्या ह्याच्यामध्ये आत्ता ॲड केली. सगळे लम्स आपल्याला काढून घ्यायचे त्यातले. काही असे घट्ट गोळे तयार होतात डायरेक्ट, पाहू शकता चमच्यात एक चिकटलेला तो आपण काढून टाकायचा. अजिबात लम्स राहता कामा नयेत. आणि तसंच पहिल्यांदा जसं आपण केलं त्याच पद्धतीने आपण मंद गॅसवर हे दूध तयार करून घ्यायचं. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आल्यानंतर आपण हे दोन तास फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचं. ॲपल कट करून घेतो आपण. ॲपलची वरची साल काढून टाकायची आणि जे काही वेस्टेजेस आहेत ते काढून अशा फोडी करून घ्यायच्या, त्या फोडी टाकून द्यायच्या यामध्ये. आणि शिवाय कलिंगड देखील. आणि सब्जा तर आपल्याकडे तयार आहेच. होऊ शकतं कलिंगड देखील भरपूर वापर करायचा कलिंगडाचा. ॲपल जे काही आपल्याकडे फळं असतील ते आपण ॲड करून अशा पद्धतीने छान असं विदाऊट कस्टर्ड घट्ट असं आपलं ॲपल आणि कलिंगडचं कस्टर्ड तयार करू शकतो. सब्जा आपल्याला हवा असेल तर ॲड करू शकता किंवा यावेळी स्किप केला तरी चालू शकेल, पण सब्जा केव्हाही चांगला, कारण हा छान एक म्हणजे सब्जा पोटभरीचा एक ऑप्शन आहे चांगला. पोटामध्ये गेल्यानंतर तो छान फुलतो आणि लवकर भूक नाही लागत. त्यामुळे हे संध्याकाळी जर आपल्याला नुसतं फार भूक नसेल तर नुसतं एवढं कस्टर्ड जरी आपण खाल्लं तरी पुरेसं होऊन जातं. पौष्टिक आणि शिवाय पोटाला म्हणजे पोटभरीचं देखील होऊन जातं. आता यामध्ये आपण आपलं रोज सिरप ॲड केलं आहे. इथे देखील मी दोन चमचेच ॲड केलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि हे लगेचच सर्व करायचं. कोणतीही फळं ॲड केल्यानंतर कधीही आपण जास्त वेळ ते फ्रीजमध्ये किंवा बाहेर देखील ठेवायचं नाही. त्यामुळे फळं दूध तयार करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, पण ज्यावेळी खाय आपल्याला सर्व करायचं असेल त्यावेळी आपण आणि फळं देखील कट करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायची आणि ऐनवेळी सर्व करताना फळं सब्जा सब्जा देखील भिजवून ठेवायचा आणि सगळं मिक्सिंग आपण ऐनवेळी सर्व करताना फक्त करायचं. पाहू शकता छान असं आपलं मिक्सिंग तयार आहे आणि आता आपण ते सर्व करणार आहोत. इथे देखील तुम्ही पाहू शकता खूप लाईट कलर आहे, त्यामुळे रोज सिरपचा जो फ्लेवर आहे तो छान लागतो याच्यामध्ये आणि तो ओव्हर पॉवर नाही करत आपल्या फळांच्या टेस्टला. छान असं सर्व केलेलं आहे. Thank you.